हाय गाईज, आज आपण जिव्हेश्वर भगवान यांची जयंती आहे, तरी आपण आज जयंतीनिमित्त त्यांच्याबद्दल माहिती आणि जयंतीचा कार्यक्रम कशा प्रकारे असतो ते पाहणार आहोत. नमस्कार सर, आपण किती वर्ष झाली जिव्हेश्वर भगवान महाराजांची जयंती साजरी करत आहोत?
आता आपण हे जिव्हेश्वर महाराजांची जयंती हे पूर्वजापासून चालत आलेलं आहे. म्हणजे आमचे आजोबा, आमचे पणजोबा हे रूढ परंपरेने जयंती आम्ही साजरी करत आलो आहोत आणि इथून पुढे सुद्धा आम्ही ही जयंती अजून मोठ्या उत्साहाने आणि त्याची रूपरेषा पण आम्ही वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि खूप मोठ्या परिसरामध्ये, पंचक्रोशीमध्ये, जेणेकरून सगळ्या ग्रामस्थांना, सगळ्या लोकांना याच्यात सामावून घेण्याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करत आहोत. तर या जिव्हेश्वर महाराजांची जयंती, तर त्यांची थोडीशी रूपरेषा मी तुम्हाला सांगू इच्छितो की ब्रह्मदेवानं सृष्टी निर्माण केली आणि हे सृष्टी निर्माण केल्याच्या नंतर सर्वांना, सर्व जगाला की बाबा आता हे वस्त्र निर्माण कोण करणार म्हणून अशी चर्चा चालली होती. आणि म्हणून सगळे देवगण शंकराच्या इथे गेले आणि शंकरांना विनंती केली की बाबा आता आपण सृष्टी जर निर्माण केली पण आता हे देवगण आणि ह्याचं वस्त्र निर्माण कोण करणार, म्हणून मग शंकराने, शंकराच्या कृपेनं, त्यांच्या आशीर्वादानं शंकराच्या जीवेपासून त्यांनी एक सुंदर अशा बालकाला जन्म दिला, म्हणून त्याचं नाव जिवाजी ठेवण्यात आलं. भगवान जिव्हेश्वर आपण जे म्हणतो ते म्हणून त्याचं नाव भगवान जिव्हेश्वर आलं. आणि त्याच्यानंतर ते सुंदर बालकानं अवघ्या वयाच्या आठव्या वर्षीच वस्त्र निर्माण करण्यास सुरुवात केली. म्हणजे आता वस्त्र निर्माण करायचं म्हणलं तर ते मग त्याला माग, यंत्रमाग करायला सुरुवात केली. मग सर्व देवगण त्या यंत्रमागाचे जे सुटे भाग होते, मग सर्व देवगण त्या यंत्राचा एक एक भाग झाले आणि त्याच्यानंतर मग ते वस्त्र निर्माण झालं, त्याचा ते यंत्रमाग तयार झाला आणि त्याच्यानंतर संपूर्ण जगाला हे वस्त्र निर्माण करण्याचं काम हे जिव्हेश्वरांनी मग त्यावेळेस केलं. आणि हे काम करत असताना की एक स्वकुळ साळी, सो म्हणजे सो आच्छादन केलेलं आणि साळी म्हणून ते एक स्वकुळ साळी म्हणून त्या समाजाची ते निर्मिती झाली आणि तेव्हापासून हे आमचे असा विस्तार झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मग प्रत्येक गावामध्ये जिथं समाज असेल, समजा उदाहरणार्थ इचलकरंजीमध्ये फार मोठ्या प्रमाणात आमचा समाज आहे, इचलकरंजीमध्ये मध्ये आहे, आता वाई तालुक्यामध्ये ओझर्डे आहे, कवठे आहे, बावधन आहे, कोसंबी आहे, बऱ्याचशा गावामध्ये जेवढे जेवढे स्वकुळ साळे आहेत त्या सगळ्या गावामध्ये सकळ जिव्हेश्वर महाराजांची जयंती साजरी केली जाते. ते जुलै महिन्याच्या जुलै महिन्याच्या एकादशीच्या कालच्या मुहूर्तावर जिव्हेश्वर महाराजांची स्थापना केली जाते. आज सकाळी आज सकाळी त्यांचा जन्मोत्सव साजरा केला जातो, त्यांचा पहाटे जन्म काढून आणि त्याच्यानंतर त्याचे होम हवन पूजा करून पूजा करून मग महाप्रसादाचा आम्ही संपूर्ण गावाला आम्ही ते वाटप करत असतो. आणि महाप्रसादाचं संपूर्ण गावाला निमंत्रण असतं, सगळ्यांना आम्ही जाऊन सांगतो. त्याच्या अगोदर गावातून कालच्या दिवशी जिव्हेश्वरांची मूर्तीची मिरवणूक काढली जाते.
आणि मग आज संध्याकाळी त्याची उद्या सकाळी उत्तर पूजा करून आणि त्याचं कार्यक्रम संपला असं जाहीर.
कार्यक्रम संपतो. Thank you sir, माहिती दिल्याबद्दल.
Thank you.